नमस्कार, आशा रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दम बिर्याणी. त्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम चिकन घेतले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड केली आहे, थोडेसे लाल तिखट, धना पावडर, मटन मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, दही. आंबट असावे दही, त्याच्यामुळे बिर्याणीला टेस्ट छान येते. दोन तमालपत्र, कच्चा मसाला, पुदिना हे सर्व टाकून चिकन व्यवस्थित हलवून घ्यावे. ते व्यवस्थित हलवून छान मुरण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावे. कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावे, म्हणजे त्याला टेस्ट छान येते. आपले चिकन छान मुरलेले आहे. आता त्याच्यासाठी आपण बॅटर तयार करू. त्यासाठी आपण थोडेसे तूप घेतले आहे. तुपामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तोही छान परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी लागणारे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडीशी हळद, लाल तिखट, मटण मसाला, घरचे काळे तिखट, धना पावडर, चवीनुसार मीठ, हे सर्व मसाले आपण भाजलेला कांदा आणि टोमॅटो त्याच्यामध्ये मिक्स केले आहेत. त्याच्यामध्ये थोडासा बिर्याणी मसालाही घालून घेतला. त्यामध्ये भिजवलेले चिकन घालून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊ. ते चिकन एकदम व्यवस्थित परतून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. ते छान मिक्स झालं पाहिजे. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून गॅस मीडियम करावा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपले चिकन तयार झाले आहे. आपण आता राईसची तयारी करूया. त्याच्यासाठी आपण दोन कप तांदूळ भिजायला ठेवलेले आहेत. पुढे आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवूया.
त्याच्यामध्ये अर्धे लिंबू चिरून टाकायचे आहे, थोडेसे मीठ, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र हे सर्व पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकून घेऊया. पाहू शकता अशा पद्धतीने तांदूळ खूप शिजवायचा नाही, मीडियम शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला राईस तयार झाला आहे. आता आपण याचे लेअर देऊन घेऊया. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये तूप लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने प्रथम राईसचा व्यवस्थित थर देऊन घ्यायचा आहे. नंतर त्याच्यावरती चिकनचा लेअर देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, खूप छान आणि व्यवस्थित लेअर दिलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने दोन लेअरसुद्धा देऊ शकता. नंतर त्याच्यावरती राईसचा थर देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला राईस तयार झालेला आहे. आता आपण याच्यासाठी दम द्यायचा आहे याला. आपला तयार झालेला राईस मीडियम गॅसवरती पाच ते दहा मिनिटे ठेवावा. नंतर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली दम बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.